बारामतीमध्ये ट्रक आणि दुचाकीच्या अपघातामध्ये वडिलांसह दोन चिमुकल्या मुलींचा मृत्यू झाला होता. ही घटना रविवारी दुपारी 11 वाजेच्या सुमारास घडली. ओंकार आचार्य हे रविवारी दुपारी 12 वाजता आपल्या दोन मुलींना घेऊन दुचाकीवरून प्रवास करत होते. तेव्हा खंडोबानगर चौकातून जात असताना भरधाव मालवाहू ट्रकने त्यांच्या दुचाकीला धडक दिली. यात ओंकार यांचा जागीच मृत्यू झाला, तर गंभीर जखमी झालेल्या त्यांच्या दोन्ही मुलींना तात्काळ रुग्णालयात नेण्यात आले, पण उपचारापूर्वीच डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. कुटुंबातील तीन सदस्यांचा मृत्यू झाल्यामुळे आधीच आचार्य कुटुंब दुःखात होते. अशामध्ये त्यांच्या कुटुंबातील एका सदस्याचे 24 तासात निधन झाले. ओंकार आचार्य आणि त्यांच्या दोन मुलींचा मृत्यू झाल्याची माहिती कळताच त्यांच्या वडिलांना मोठा धक्का बसला. अपघातामध्ये आपला सोन्यासारखा मुलगा आणि नाती गेल्यामुळे श्रीनिवास हे सतत रडत होते. त्यांच्या जाण्याच्या दुःखातून श्रीनिवास यांनी देखील प्राण सोडला. 24 तासात एकाच कुटुंबातील चार सदस्यांचा मृत्यू झाल्यामुळे बारामतीत शोककळा पसरली आहे.